कबू कबू कबू.
फोटो घे, फोटो घे. वमू माहेरा जाते ओ नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा.
दिल तो पागल है.
हो. So Ranjita, Ranjita,
Ranjita.
Yes. अरे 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 अरे, दाखव तुम्हाला रस्ता बघा बाबा बाबा, खतरनाक खतरनाक. अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आज आपली ट्रिप निघणार आहे बालीसाठी. तर सगळेजण येत आहेत कपल. आज जास्त कपल आहेत आणि एक सिंगल लेडीज आहेत, त्या ताई माझ्यासोबत स्टे करणार आहेत. चला तर आता तिकीटची प्रोसेस तर कंप्लीट झालेली आहे, पण आता आम्ही इथून जाणार आहोत पहिला दिल्लीला आणि दिल्लीवरून नंतर मग आमची पुढची फ्लाईट आहे. चला, आणि माझ्यासोबत आहेत यावेळेस पार्टनर जान्हवी ताई. हॅलो ताई.
हाय.
सगळं करून आता आम्ही पोहोचलेलो आहोत एअरपोर्टवरती. आता थोड्याच वेळात बोर्डिंग सुरू होईल. या दोघांचं काय चाललंय? क्या चल रहा है? झाला गप्पा?
येस.
झाला का? ही माझी मैत्रीण अश्विनी, तिच्या घरी मी रात्री 1 वाजता गेले होते. <laughs> आणि तिचे मिस्टर डॉक्टर धीरज भानुशाली, हे आपले जुने मेंबर.
धीरज.
कशा संगीता पाटील ताई आणि त्यांचे मिस्टर असे सोबत आहेत.
संगीता पाटील. मस्त मस्त एकदम.
आणि भाग्येश आहे, वैष्णवी आहे, हा मिहिका, वैष्णवी आणि बाकीचे 2 जण तिथे बसलेले आहेत. येत आहेत वन बाय वन करून सगळे हळूहळू. आणि संध्याताई आपल्या लेडी स्पेशलच्या ट्रिपमध्ये होत्या.
हो, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार. आणि आता ते कोणासोबत आले? सरांच्या सोबत. हॅलो.
हॅलो.
आणि आम्ही दिल्लीला पोहोचलेलो आहोत. सगळ्यांची झोप झाली तुझी?
नाही, मूवी बघत.
नाही झोपले. टीव्ही मूवी बघत बसलो होतो आम्ही सगळेजण. तुम्ही पण बघत होतात का मूवी? मूवी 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 बघत होतो. आणि आता एक पुढच्या एक 1.25 तासामध्ये आमची दुसरी फ्लाईट आहे. तर आता जरा हे आम्हाला लवकर लवकर बाहेर काढतील तर बरं होईल, आता आम्हाला खूप जास्त धावावं लागणार. थोडीशी दया करावी त्यांनी आमच्यावर. गेट नंबर 13 ला पोहोचायचं आहे लवकरात लवकर आम्हाला. आणि आज आम्ही जर्नी करतोय एअर इंडियाच्या फ्लाईटने. मोठी फ्लाईट आहे, मस्त. चला, आणि फायनली आम्ही आलेलो आहोत. ओ अरे वा, क्या बात आहे, तिघं एकत्र आले.
बघ आमचं लक बघ आणि ABC.
Good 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 good. शुभ सकाळ मंडळी. आणि आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहोत बालीमध्ये. तर प्रवास तर खूपच छान झाला. ऑफकोर्स खाण्याची वगैरे छान उत्तम सोय होती. आता पोहोचलो एअरपोर्टला.
इमिग्रेशन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आमचं लगेज येत आहे. लगेजची वाट पाहतोय. झोप झाली का फ्लाईटमध्ये?
हो, झाली ना.
गाढ झोपलेला आहे?
एकदम. संध्याकाळी मस्त.
आपलं काय हॉटेल एकदम मार्केटच्या जवळ आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे.
शॉपिंग, शॉपिंग is shopping.
shopping पण करू शकतो, म्हणजे इकडची शॉपिंग करायची आणि इथेच घालून मग जायचं. आणि इथे आल्यानंतर हा किचकट फॉर्म भरायचा आणि त्याच्यानंतर मगच बाहेर जायचं आहे. आपली सगळी डिटेल्स यावरती फिल करायची, आपण किती दिवसासाठी आहोत, काय आहे, हे सगळ्या गोष्टी, आणि त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. हा आहे कस्टम इन्फॉर्मेशन. सरांची बॅग तुटली आहे इथे. काय बोलले त्यांना विचारलं?
नाही, अजून जायचं आहे.
ही बघा बॅग तुटली. तर इथे आलो तर आम्ही कंप्लेंट करण्यासाठी. फॉर्मॅलिटी सगळी करून झालेली आहे आणि बॅग डॅमेजचं कॉम्पन्सेशन आम्हाला मिळत आहे. किती सांगितले तिने?
7 लाख इंडोनेशिया रुपया.
7 लाख इंडोनेशिया रुपया बरं का. आता तुम्ही मोजा 7 लाख म्हणजे 1 लाख म्हणजे आपल्याकडचे 600 रुपये आहेत. 7 लाख रुपये मिळाले तुम्हाला तुमच्या एका बॅगेच्या बदल्यामध्ये.
बरोबर.
ठीक आहे, मग आता पार्टी देऊन टाका तुम्ही.
डॅमेजेबल. बरोबर. <laughs> नक्की.
कळालं? 7 लाख रुपये मिळाले.
बरोबर.
चला, हार गुंतले तुला बघून, तिचे हार गुंतले. Thank you, नमस्ते. बसा सगळे मस्त छान रेस्ट करा. मी चावी रेडी करून देते. हा फोटो बघितलेलेस ना तू?
खूप रिलॅक्स वाटतं एकदम छान.
आरामात चाललंय सगळं. माझ्या रूम पार्टनर आहेत बरं का आता.
<laughs> या ट्रिपला.
<laughs> हो,
हो ना. मी तर फक्त अपेक्षा केली होती की रंजिता बरोबर जाणार, पण मला रूम पार्टनर मग काय.
रूम पार्टनरच रंजिता मिळाली. <laughs>
Oil.
Hi.
Hi, what's your good name?
Sue.
Sue.
Yeah, Sue.
Sue.
You, what's your name?
Ranjita.
Chiti.
Ranjita.
Ranjita. Oh, nice name with you.
Yes, thank you Sue.
Thank you, customer for me, for Sue.
Thank you. Hi, and what's your good name beta?
Komang.
Come on.
Yeah.
अर्ध्या तासात 1 लाख गेले.
बघा, अर्ध्या तासात आपण 1 लाख उडता. एवढा आपल्याकडे आहे का श्रीमंत?
हो ना, आज वाटतंय काहीतरी बिलेनियर मिलेनियर झाल्यासारखं.
हा, मग फुल मिलेनियर आहोत आपण, बिलेनियर मिल.
मस्त मस्त.
अरे लाखो में खेलेंगे अभी रोज. चलो.
मग काय, 8 दिवसात.
<laughs> आणि आता नुकताच आम्ही आलेलो आहोत जेवायसाठी. आजचं आमचं जेवण आहे बॉलिवूड मसालामध्ये. स्वीटमध्ये आहे सुजीचा हलवा, रोटी नान टेबलवरती आणून देतील. व्हेज मिक्स आहे, पनीर बटर मसाला आहे, राजमा मसाला आहे, राईस आहे, पापड, सॅलड अँड चिकन. जेवण झालेलं आहे, मस्त गोडधोड खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय बॅक टू हॉटेल.
Thank you. Yes, good, thank you. Namaste. Thank you. Namaste. Thank you.
Thank you sir. Thank you madam.
Thank you.
Thank you.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय, मजेत?
मजेत.
मजेत चालू आहे का ट्रिप?
एकदम मजेत.
आज आहे आमचा बालीमधला दुसरा दिवस. काल आम्ही आलो आणि काल मग रेस्ट केली, जास्त काही कुठे फिरलो नाही. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर फिरण्यासाठी. त्याच्या आधी करणार आहोत ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. Coffee, tea, hot milk, hot water, water, tea, coffee हे तर आहेच, पण इथे mineral water, infuse water, pineapple juice आहे, फ्रेश वॉटरमेलन ज्यूस आहे, पाईनॲपल ज्यूस आहे आणि इकडे सगळे सॉसेस ठेवलेले आहेत. इथे ठेवले आहेत ते बघा, गाजर वगैरे सगळं. तुम्हाला समजा सँडविच बनवायचं असेल तर सगळं असं कट करून तुम्ही घेऊ शकता इथे. आणि इथे अरे वा, ते पण काहीतरी ठेवलं आहे. कॅबेज आहे, एग आहे याच्यामध्ये आणि कॉर्न आहेत. इथे आहे फ्रूट्स, इथे आहे डोनट्स, इथे आहे केक, भरपूर प्रकारचे केक आहेत, डोनट आहेत. आणि इथे आहे ब्रेड सेक्शन. ब्रेड सेक्शनच्या तिथे बटर जाम आणि इथे आहे कॉर्नफ्लेक्स. हे बघा, कोको क्रंच आहे, मुसली आहे, फ्रेश मिल्क आहे. त्याच्यानंतर आहे इथे baked beans and chicken sausage, roasted potato आणि आहे तरंग बॅनॅडो, माहिती नाही, ओप्पल अयम चिकनचंच आहे. बिहून गोटिंग, बिहून गोटिंग, नासी उदुक, नासी उदुक, नासी म्हणजे भात हा. हे इथे आहे पॅनकेक, हा बघा, हनी सँडविच, पिझ्झा. आता इथे आहे पोळ्याचे बघा, म्हणजे हे ना भाताची खीर आहे आणि या भाताच्या खीरमध्ये तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही टाकून त्याच्यावर ॲड करून तुम्ही खाऊ शकता. बघा, इथे चिकन आहे, रेड चिली चटणी आहे ही. हे बघा, हे भाताच्या खीरमध्ये टाकून आपण खाऊ शकतो. आणि इथे आहे चिकन सूप. तर असा आहे हा आजचा ब्रेकफास्ट. भरपूर आपण जे जे हॉटेल निवडतो ना तिकडे ब्रेकफास्टच्या भरपूर व्हरायटी असतात, कारण कसं हे नाही तर ते असं आपण काहीतरी खाणं खूप गरजेचं आहे आणि हेवी ब्रेकफास्ट करणं गरजेचं आहे, कारण की दिवसभर आपण बाहेर फिरत असतो, त्यामुळे भूक लागते. तर चला आता पहिले मी ब्रेकफास्ट करून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
रंजिता.
फूलों के रंग से दिल की कलम से तुझको लिखी रोज पाती, कैसे बताऊं किस किस तरह से पल पल मुझे तू सताती.
सुरीले सपने कुछ हंसते कुछ गम के, तेरी आंखों के साए चुराए नशीली यादों ने.
तोड़ के बंधन बांधे पायल, कोई ना रोके दिल की उड़ान को, दिल वो चला.
आज दिल की बेकली आ गई जुबान पर, बात ये है तुमसे प्यार है, दिल तुम्ही को दिया रे.
Welcome to Basuka water sport. मग बसायचं का आपण? बसायचं का? आ चला बसूया. आता आपण त्या बीचवरती आलेलो आहोत. त्या बीचचं नाव आहे तांजुंग गंजॉंग बीच आणि हा स्पेशली स्पोर्ट्ससाठी आहे. इथे जेवढे वॉटर स्पोर्ट आहेत ते इथे केले जातात. तर आम्ही पण आता सगळी तयारी करतो इथे. हे बघा, आणि जे बॅग आहे ते इथे लॉकरमध्ये ठेवायचं आहे. त्याचे डिपॉझिट घेतात त्या लॉकरचे आणि आपली बॅग आपण रिटर्न घेतल्यानंतर त्यांची की त्यांना द्यायची आणि डिपॉझिट आपण आपलं परत घ्यायचं आहे. काय बोलतो, पडली तरी पोहून येईल. मग सांग तिला डायरेक्ट अर्नाळा. हो,
आता आपण चाललो रेती काढायला.
चला चला, मजुरांना घेऊन चला.
मावरा पकडायला.
तुम्ही कुठे चाललात?
मावरा विकायला.
हा, आणि तुमच्या दोघांचा
मावरा विकत घ्यायला.
काय बघा, आम्ही खायला. तुम्ही कशाला?
आणि मी दर्यावर गाणं गायला चालले.
वा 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 वा, बघा
Going to parasailing.
का नीलसागरी दुनियेची सफर देशील का? गमू माहेरा जाते ओ नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाख. गोमू माहेरा जाते ओ नखवा, हिच्या घोवाला बाली दाखवा. अय्या. आणि आता आम्ही निघायला आहोत पॅरासेलिंगसाठी सगळेजण, आणि बऱ्याच वेळापासून पाण्यामध्येच आहोत, अर्धा तासापासून. चला गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, मला दर्शन आता तू धाव रे.
कसा होता एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स कसा होता?
भारी वाटलं, भारी.
कसा होता किरण एक्सपिरियन्स कसा होता सी वॉकचा?
खूप छान, अस्मरणीय. कधी विचार केला नव्हता का मी या माझं स्वप्न हा होता, एक ड्रीम होता, तो पूर्ण झाला. तर सांगू शकत नाही का म्हणजे दुनिया वेगळीच झाली होती. त्या आतमध्ये खोल जाऊन समुद्र माशांसमोर आपल्यासमोर येतात आणि ते आपण तिथं आतमध्ये आहोत एक समुद्रामध्ये.
वॉटर स्पोर्ट्स झाले, आमचं छान जेवण झालेलं आहे. उडपीमध्ये जेवण होतं आजचं. कसं होतं जेवण आजचं? आवडलं?
एक झलक दिखलाए कभी कभी आंखों में छुप जाए, हाय हाय
आंचल जाए हाय हाय मेरी नजर से तुम देखो तो यार नजर वो आए, भोली सी सूरत आंखों में मस्ती, दूर कहीं शर्माए. जय श्रीराम. पळला त्याला धरलं. परत घेतला त्याला. उलवाटू टेम्पल फिरून आलेलो आहोत. आता झालेली संध्याकाळची वेळ, लागलेली आहे भूक. तर आता जेवणात काय काय आहे ते मी दाखवते, चला. सॅलड आहे, पापड आहे, राईस आहे आणि इथे आहे व्हेज अंगारा, ओ काला चना रस्सेदार, म्हणजे रश्श्याची भाजी आहे असं काळ्या चण्याची. आणि इथे आहे पनीर लबाबदार, इथे आहे व्हेज नूडल्स आणि नान रोटी, रसगुल्ला, चिकन चेट्टीनाड आहे आज. चलो खाना खाने.
चलो चलो.
आरुष काय? हाय, गोड आहे ग. बघा, हा आहे आरुष, माझ्या मैत्रिणीचा मुलगा. जेवण झालेलं आहे आणि आताच आम्ही आमच्या रूमवर आलेलो आहोत. तर हा आहे आमचा रूम, जो तुम्ही पाहिलाच नाही कारण मला दाखवायलाच वेळ नाही मिळाला. घाई सगळे असे थकलो होतो आम्ही, त्याच्यामुळे रूम नाही दाखवायला मिळाला. सो आता मी वॉशरूमच्याच उथे उभी आहे. पहिलं तर वॉशरूम बघूया आपण. हा बघा, थोडासा मेसी आहे रूम, तर त्याला थोडंसं इग्नोर करा. मोठा बाथरूम आहे छान.
हे आहेत आमचे रूमचे दोन बेड आमच्या रूममधले आणि माझ्या रूम पार्टनर आहेत जान्हवी ताई. हॅलो ताई.
हॅलो.
तो पार्टी ऑल नाईट या रिचार्ज ऑल डे, क्या बोलो?
दोनों अच्छा है, लेकिन recharge all day.
Recharge all day. Okay okay, चलो डन.
Yes. बाली तर छानच आहे, सगळ्यांनी एकदा भेट द्या आणि स्पेशली म्हणजे रंजिता सोबत या.
सो जर कोणाला बालीला यायचं असेल तर तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकतात.
नक्की नक्की.
9170703970 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा फोन करू शकतात आणि तुम्ही तुमची बालीची ट्रिप बुक करू शकतात बालीसाठीची. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ ranjita. आणि आम्ही आज निघालेलो आहोत सगळ्या बीचच्या टूर साठी. नाही नाही हो, बायकोसाठी चाफा तोडून दिलाय, घे बाई, खुश राहा.
सोन्यासारख्या बायकोसाठी सोन चाफा.
आला वा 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 बाई, काय ते प्रेम.
काय तो प्रेम.
And this is snack box for you. In the back, water and Balinese snack. Pure vegetarian. No egg, no meat, no fish, and no chicken.
Pure veg.
Yes, pure veg.
Thank you.
Thank you.
Yes, you're welcome.
हा बघा, हा ब्रेकफास्ट दिलेला आहे पॅक आणि आपण देखील ब्रेकफास्ट सकाळी सकाळी घेऊन आलो होतो हॉटेलमधून, ज्याच्यामध्ये आहे veg sandwich, juice आणि फ्रुट्स. काय दिले का, काय दिले त्याच्यात? जवळ ना बॉक्स आहे ना जवळ.
अप्पे दिले, राईस दिलाय आणि मोमोज.
आप्पे दिले, दे रे दे, त्यांनी आप्पे दिलेत.
नको नको. छान आहे, खा तू.
हा छान आहे का तो? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची आणि फ्लाय विथ ranjita. चला, बोट सुटली आहे आता. आता इथून गेलेले आहेत आपण कार, सगळ्यांना एकत्र जाण्यासाठी. सगळे कार मध्ये बसतायत. चला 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 चला.
आता कंबर जायची वेळ आलेली या रस्त्यामध्ये.
हा बघा, हा आहे एंजेलिना बीच. व्यवस्थित हात धरून चला एकमेकांचे.
अझिझा. आणि आजची गाईड आहे अझिझा,
सांकुनियाना,
संकोलियाना, कृष्णा, राजू, धीरज, संध्या, बघूस, संगीता. पुढे मागे नावं कुठे गेली? मी नावं सांगत होती गाईडची आणि गाईडची नावं सांगता सांगता आपण सगळे आपापली नावं सांगायला लागले.
आणि गाईडचे नाव नाही, सगळे सर्वजण गाईड झाले.
सगळेच गाईड झालेत बघा.
आम्ही खाली दोघे जण टुरिस्ट आहोत, एवढे गाईड आहेत आमच्यासोबत.
हा ना, बघा एवढे गाईड आहेत तुमच्यासोबत. VIP treatment आहे तुम्हाला. This is
Now we going to the Broken Beach, and here this is Angel Billabong.
Angel Billabong. Okay, Angel Billabong beach वरती आहोत आता आम्ही बरं का. चला, फोटो वगैरे काढून झालेत, व्हिडिओ काढून झालेत. आता आम्ही चाललो ब्रोकन बीच जवळ. खतरनाक रस्ता झालाय, खतरनाक रस्ता.
हा एक एकदम खतरनाक आज राईड.
हरेश, कशी वाटली राईड तुम्हाला?
आज ऑफ रोड रायडिंग. आज मी तर पहिली वेळेला ऑफ रोडचा अंदाज घेतला आणि अनुभव
खतरनाक खतरनाक टाइम. वर येऊ की खाली,
एक्सपिरियन्स का?
एक्सपिरियन्स घेतला.
वर येऊ की खाली जाऊ असं झालं होतं.
हा ना,
असाच मी दुबईमध्ये सफारी वर्ल्ड मध्ये 3 वेळा एक्सपिरियन्स घेतलाय, पण हा आता पैसे देऊन घेतले.
एक्सपिरियन्स घेतलाय, पण तो पैसे देऊन घेतलात ना, तुम्हाला इथे कॉम्प्लिमेंटरी मिळाला. अरे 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 अरे, दाखव तुम्हाला रस्ता बघा बाबा, हा बाबा, खतरनाक खतरनाक.
खतरनाक रस्ता. बाकी काय ते एक्झॉस्ट बसवलेत अजून.
अरे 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 बाबा, you know Shahrukh Khan?
picture
Shahrukh Khan. I no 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 no.
No?
दिल तो पागल है. <laughs> I still focus.
No no no, you sing, you sing.
दिल तो पागल है, दिल दीवाना है, सारी सारी रात
है दिल दीवाना है, सारी सारी रात जगाता है यही, सब अखियों से नींद चुराता है, सच्चे झूठे ख्वाब दिखाता है यही, हंसाता है यही, यही रुलाता है, दिल
चुरा यही, चाहता है यही, यही रह जाता है.
दिल तो पागल है.
तो पागल है, दिल दीवाना है. आणि आता आम्ही आलो आहोत क्लिंकिंग बीच वर. इथे छान फोटो काढू, व्हिडिओज काढू आणि ना बॅक टू क्रिस्टल बीच.
ते फोटो बघ कोणचा करायला ओचक यावले ओचक याचा चष्मा ओचक कसा चष्मा ओचक याचा
घे तुमचा फोन घेईल तो. कृष्णा गोईंग? ओके गो.
जे माकर चारला, माकर चारला
आ बघा,
तिला
कृष्णा काढतोय फोटो झाडावर चढून. आता आम्ही आलेलो आहोत क्रिस्टल बीचवर आणि हे आहे आमच्या इकडचा लास्ट बीच.
ना आता वाट बघत आहे.
यानंतर आम्ही जाणार आहोत जेवायला.
आणि ते आंब्याचं झाड आहे, याला मस्त छान आंबे आहेत, म्हणून त्याला आम्ही सांगितलं आम्हाला तोडून दे असं, तर तो तिकडे नाचून दाखवतोय. हे राजू हो, कसं होतं जेवण? एक्सपेक्टेशनच्या चांगलं होतं जेवण?
खूप छान, खूप छान.
आणि यासोबत आम्हाला दिलेला आहे सुजी हलवा. रवळी जशी की बनवतो ना तसंच अगदी बघा रवळी सारखाच आहे सुजीचा हलवा, आणि असं कट करून प्रॉपर बनवलेला आहे. आवडलं जेवण? चला, सगळ्यांना आवडलं मला, आणि स्पेशली मला डाळ खूप जास्त आवडली. चला चला,
चला चला, सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आता दुपार दुपार शुभ दुपार झाली आहे.
संध्याकाळ संध्याकाळ शुभ
हा, शुभ संध्याकाळ. अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है, क्या करूँ हाय, सब कुछ होता है. नुसा पेनिडाची टूर आमची आज इथे संपलेली आहे. दिवस तिसरा खूप छान गेलेला आहे.
फोटो नाही काढा.
हॉटेलला आलो, फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालो आहोत जेवायला आणि भरपूर पाऊस आहे.
तुम्ही बघू शकता अक्षरशः इकडे कमरेएवढं पाणी जमा झालेलं आहे आणि बालीमध्ये आम्ही तिथल्या तिथे आज फिरताना आम्हाला समजत आहे 26 जूनची आम्हाला आठवण होत आहे.
आम्हाला मुंबईच्या 26 जूनची आठवण होत आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता की कमरे एवढं पाणी आपल्या जवळ भरून आलेलं आहे आणि आम्ही जेवायला जायचं कसं?
आम्ही उद्या वॉटरफॉलला जाणार आहोत, पण आम्हाला आजच वॉटरफॉल दिसत.
आज आहे जेवणामध्ये पापड, सॅलड, कर्ड आहे, लोणचं आहे, चटणी आहे इथे आणि पंजाबी दम आलू, लसुणी, मकाई, पालक, चना मसाला, इथे आहे बासमती राईस आणि आहे सागू खीर. सागू खीर म्हणजे साबुदाण्याची खीर आणि सांगितलेलं आहे नॉनव्हेजमध्ये chicken curry. So chicken curry येते गरम गरम. बाकी सगळ्यांनी जेवण वाढून घेतलेलं आहे आणि जेवण एन्जॉय करताय.